तर आता 9:30 वाजलेत आणि केतू अजून जेवली नाही. बघू शकता, बऱ्याच दिवसांनी सूर्य अस्ताला जाताना बघते. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि आता दुपारच्या स्वयंपाकाला मी सुरुवात करते. ॲक्च्युली हे रुटीन माझं खूप हेक्टिक झालेलं आहे. मला ॲक्च्युली सकाळीच सगळी जी काय कामं आहेत ती करायची. केतू जेव्हा स्कूलला जाते तेव्हाच मला स्वयंपाक उरकायचं आहे. आधी माझं तसंच रुटीन होतं, परंतु जेव्हापासून मी आजारी पडले त्यापासून रुटीन माझं जरा थोडंसं बिघडलेलं आहे. तर बघा, आता मी दुपारचा स्वयंपाक करते आणि ते होईपर्यंत 2-2:30 वाजतात आणि जेवायला लेट व्हायला लागलेलं आहे आणि त्यामुळे सगळी कामं पुढची माझी लेट व्हायला लागली. तर आता उद्यापासून असं ठरवलं आहे की सकाळचा स्वयंपाक सकाळीच म्हणजे 6:30-7पर्यंत आवरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग जिम वगैरे करायचं आहे. तर बघू, असं ठरवलेलं आहे आत्ता तरी. तर आता उद्यापासून ते रुटीन फॉलो करा. आता मला स्वयंपाक करायचं आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज दुपारच्या जेवणामध्ये आहे पातळ असं पिठलं. तर तेल टाकलं आहे, तर राई घालते, त्यानंतर आता कांदा घालते. हिंग घालायचं आहे. आता मिक्सरमधून वाटून घेतलेलं आलं, लसूण आणि कोथिंबीर, मिरची, थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पातळ पिठलं करायचं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त घालते मी. आणि आता ह्याला उकळी काढायची. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसनला पण मी थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आणि आता आपल्याला ते छान असं शिजवून घ्यायचं आहे.
हे तुम्ही बघू शकता, आपलं पिठलं पण मस्त रेडी झालेलं आहे आणि इथे माझ्या भाकरी पण रेडी झालेल्या आहेत. तर इथे झाकून ठेवते मी. तर चला मंडळी, मी आणि केतू आता जेवून घेतो. जेवण झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. चला. तर आता वाजलेले आहेत 5 आणि मी इथे दुपारी लोणी काढायला साय काढली होती. तर अजून काही झालं नाही आहे, कारण खूप थंड होतं. तर बघूया आता वातावरण कसं आता थंड आहे ना, थंड वातावरणामुळे ते होत नाही आहे. थोडंसं गरम पाणी घालून करणार आहे. तर आता हे थोड्या वेळाने करेन, म्हणजे अजून थोडासा अर्धा एक तास लागेल. आणि इथे मी चहा ठेवला आहे माझ्यासाठी, तर आता पटकन चहा करून घेते. आणि इथे साईड बाय साईड पनीर बनवलेलं आहे, वेदांचं पनीर रेडी आहे. तर आता हे पूर्ण थंड होऊन देणार आहे आणि तोपर्यंत आता मी माझा चहा ओतून घेते. तर चला मंडळी, आता मी चहा पिऊन घेते. केतू निघाली आता क्लासला. कधी येशील?
नाही, मी 8:30 9.
8:30ला.
8:30.
ठीक आहे, बाय.
बाय.
तर आता केतू गेली आहे क्लासला आणि माझा चहा वगैरे पण झालेला आहे. सकाळीच भाकरी पण मी एक्स्ट्राच्या करून घेतल्या होत्या, त्यामुळे आता स्वयंपाक काही करायचा नाही. आता वेदांचं फक्त पनीर बनवायचं आहे. आता गॅलरीत जाऊन बसते आणि उद्यापासून मला जिमला जायचं आहे, त्यामुळे आज लवकर झोपायचा प्रयत्न करणार आहे आणि सकाळी उठून सगळा स्वयंपाक वगैरे करून दुपारी जिमला जाणार. तर चला आता थोडा वेळ आपण गॅलरीत बसूया. गॅलरीत जरा छान वाटतं. आणि आज बऱ्याच दिवसांनी बाहेर पाऊस पडत नाही आहे. थोडंसं आज ऊन पडलं होतं. बघा, अजून सूर्यास्त झालेला नाही आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता, बऱ्याच दिवसांनी सूर्य अस्ताला जाताना बघते. खूप छान वाटतंय. पाऊस पडत नाही त्यामुळे जरा बरं वाटतंय. मोकळं वातावरण झालेलं आहे. वाव, खूप छान वाटतंय बघा, मस्त वाटतंय. सूर्य खूप मोठा वाटतोय बघा. बऱ्याच दिवसांनी सूर्याचं दर्शन झालंय. अस्ताला जाताना सूर्य दिसलेला आहे आपल्याला. कॅमेऱ्यामध्ये लहान वाटतोय, पण प्रत्यक्ष डोळ्याने सूर्य खूप मोठा वाटतोय, मोठा दिसतोय एकदम. बघता बघता तुम्ही बघू शकता सूर्यास्त सुद्धा झालेला आहे. तर चला मंडळी, आता मी दिवाबत्ती करून घेते, कारण 6:30 वाजून गेले. तर चला.
वेदांत पण येईल आता जिमवरून, म्हणजे ऑफिसमधून तो डायरेक्ट जिमला जातो आणि आता तो पण येईल थोड्या वेळात. फोन आला वाटतं त्याचा. तर आता 9:30 वाजलेत आणि केतू अजून जेवली नाही. जेवलीस का?
नाही.
का नाही जेवलीस?
कारण की मी आत्ताच आली आहे, अजून मी बाकीची कामं करते.
काय करते का मग?
हे आमचं इव्हॅल्युएशन बुक आहे ना, त्याचं चिपकवते ते प्रिंटआउट.
हां, अच्छा. आणि काय अभ्यास कसं चाललाय?
चांगला.
जमतंय ना सगळं? मग आता 9:30 वाजले, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. जेवण जर केवढं लेट केल्यावर कसं व्हायचं मग?
वाढ तू.
मी वाढते, पण जेवायला अगोदर आल्या आल्या लगेच जेवायलाच बसायचं ना बाळा.
ठीक आहे, चल बसते.
आता हे बंद कर आधी पहिले आणि हात धुवून घे. तर चला मंडळी, केतूला जेवायला वाढते आणि आम्ही लवकर झोपण्याचा प्रयत्न करतो. उद्यापासून जरा थोडंसं लवकर लवकर कामं आवरायची आहेत आणि जिमलासुद्धा जायचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.